नमस्कार मित्रांनो, स्पर कनेक्टिव्हिटीचा ए टू एस सिरीजचा व्हिडिओ सर्वात प्रथम कोणाला हवा आहे कमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून जेवढ्या जास्त कमेंट येतील त्यांचा व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा बनवण्यात येईल. यवतमाळ असेल, पुसद असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, माहूरगड असेल, परळी वैद्यनाथ असेल. मागच्या व्हिडिओतली यादी तपासून घ्या. लातूर असेल, पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल, सांगोला असेल, औदुंबर असेल, ना नरसोबाची वाडी असेल, कुशिळे असेल, खाली आदमापूर असेल, गारगोटी असेल. जे काही आहे कमेंट बॉक्समध्ये आपलं गाव नक्की लिहा, जेणेकरून ताबडतोब व्हिडिओ बनवण्यात मदत होईल. उमरखेड असेल, बरेच गावं, एकोणीस आहेत टोटल. मागचा व्हिडिओ ज्यांनी पाहिला असेल त्यांच्या लक्षात असेल. जे काही व्हिडिओ आहेत त्यांना विनंती आहे, आपलं गाव मागच्या यादीतील एकोणीस गावामध्ये जे कुठं जवळपास असेल अलाइनमेंटच्या तिथं लिहिताना टाका की बाबा फलानं बिस्तानं यवतमाळ, फलानं बिस्तानं समजा परभणी, फलानं बिस्तानं तुमचं हिंगोली. हे सिरीज यवतमाळची असेल.
बी सेरीज माहूरगड असेल. सी सेरीज पुसद असेल. परत एकदा ए सेरीज यवतमाळ असेल प्रस्तावित मार्गिकेपासून. बी सेरीज माहूरगड असेल विद्यमान मार्गिकेपासून. सी सेरीज पुसद असेल विद्यमान मार्गिकेपासून. डी सेरीज उमरखेड असेल प्रस्तावित मार्गिकेपासून. ई सेरीज हिंगोली प्रस्तावित मार्गिकेपासून. एफ सेरीज हिंगोली मार्गिकेलाच परभणी. जी सेरीज असेल गंगाखेड. एच सेरीज असेल परळी वैद्यनाथ प्रस्तावित मार्गिकेपासून. गंगाखेड देखील प्रस्तावित मार्गिकेपासून. आंबेजोगाई असेल प्रस्तावित मार्गिकेपासून आय सेरीजने.
जे सिरीजने लातूर असेल प्रस्तावित मार्गिकेपासून. के सिरीज असेल प्रस्तावित मार्गिकेपासून विद्यमान मार्गिकेवरती के सिरीजने गोपाळपुरात मार्किंग आहे, खात्री करून घ्यावी. एल सिरीज असेल मंगळवेढा विद्यमान मार्गिकेला प्रस्तावित मार्गिकेपासून. एम सिरीज असेल सांगोला विद्यमान मार्गिकेला प्रस्तावित मार्गिकेपासून. एन सिरीज असेल औदुंबरची विद्यमान मार्गिकेवरती प्रस्तावित मार्गिकेपासून. ओ सिरीज असेल नरसोबाची वाडी प्रस्तावित मार्गिकेवरून संपूर्ण नवीन. ई सिरीज असेल पट्टण कोडोली प्रस्तावित मार्गिकेवरून विद्यमान मार्गिकेवरच. क्यू सिरीज असेल कुशिरे संपूर्ण नवीन. आर सिरीज असेल प्रस्तावित मार्गिकेवरून विद्यमान मार्गिकेवरती आदमापूर. एस सिरीज असेल गारगोटी विद्यमान मार्गिकेवरती.
कमेंटमध्ये तुम्ही म्हणाल की बाबा आमचं गाव लांब आहे, फक्त तिथं गावाचं नाव, तालुका, जिल्हा आणि याच्यावरती सेरीज ए टू एस आत्तापर्यंत सांगितलेली पाठवा. आम्ही कॅल्क्युलेशन करू आणि तिथून सगळ्यात जास्त कमेंट आलेले आहेत त्यांचा व्हिडिओ पहिल्यांदा बनवण्यात येईल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून भविष्यातील अपडेट आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल नोटिफिकेशनद्वारे. आपला अभिप्राय कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच WhatsApp number nine three zero seven six one double six three zero वरती देखील आपला अभिप्राय कळवायला विसरू नका. नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सहा तीन शून्य व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्याच्यावरती देखील आपला अभिप्राय जो आपण कमेंट बॉक्समध्ये लिहिला आहे तो कळवायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रचार आणि प्रसार करा, कारण विद्यमान मार्गिका आठशे दोन पॉईंट पाचशे ब्याण्णव किलोमीटर आणि ह्या पुढचे जोड रस्ते स्पर कनेक्टिव्हिटी जवळजवळ दोनशे सत्तर किलोमीटरच्या घरात, म्हणजेच प्रमुख मार्गिकेच्या जवळजवळ तिसरा हिस्सा असणार आहे आणि फार महत्त्वाचा घटक असणार आहे आजूबाजूच्या परिसरासाठी. तर कृपया सर्वांना विनंती आहे की प्रचार आणि प्रसारासाठी जेवढं काही करता येईल, म्हणजे शेअर ऑप्शन जेवढा जास्तीत जास्त वापराल तेवढं लोकांपर्यंत सदरील बातमी. ए सिरीजने यवतमाळ, बी सिरीजने माहूरगड, सी सिरीजने पुसद, डी सिरीजने उमरखेड, ई सिरीजने हिंगोली, एफ सिरीजने परभणी, जी सिरीजने गंगाखेड, एच सिरीजने परळी वैद्यनाथ, I सिरीजने आंबेजोगाई अंबाजोगाई, जे सिरीजने लातूर, के सिरीजने पंढरपूर, एल सिरीजने मंगळवेढा, एम सिरीजने सांगोला, एन सिरीजने औदुंबर, ओ सिरीजने नरसोबाची वाडी, पी सिरीजने पट्टणकोडोली, क्यू सिरीजने कुशिरे, आर सिरीजने आदमापूर आणि एस सिरीजने गारगोटी. कमेंटमध्ये सेरीज लिहू शकले तर सेरीज लिहाच. इथं जसं ए यवतमाळ आणि पुढं जे काही आपले क्रिडेन्शियल, मुक्काम पोस्ट, तालुका, जिल्हा टाकता आला तर टाका. तुम्ही म्हणताल की आम्ही बाहेरचे आहोत, त्याच्या पुढचे जिल्हे त्याच्या पुढचे जिल्हे कुठलेही असू द्या लगतचे, तरी तुम्हाला प्रस्तावित मार्गिकेवरती जाणारा हा जो जोड रस्ता जिथून जवळचा आहे, यवतमाळ परिसरातील लोकांनी ए यवतमाळ ऑप्शनने कमेंटला सुरुवात करावी. माहूरगड परिसरातील लोकांनी बी माहूरगड ऑप्शनने सुरुवात करावी कमेंटला. पुसद, सी पुसद अशी कमेंटला सुरुवात करावी. डी उमरखेड अशी उमरखेड परिसराने सुरुवात करावी. ई हिंगोली अशी हिंगोली परिसरातील लोकांनी कमेंटला सुरुवात करावी. एफ परभणी अशी परभणी परिसरातील लोकांनी कमेंटला सुरुवात करावी. जी गंगाखेड अशी गंगाखेड परिसरातील लोकांनी कमेंटला सुरुवात करावी. एच परळी वैद्यनाथ अशी परळी वैद्यनाथ परिसरातील लोकांनी कमेंटला सुरुवात करावी. आय अंबाजोगाई अशी अंबाजोगाई परिसरातील लोकांनी कमेंटला सुरुवात करावी. जे लातूर अशी लातूर परिसरातील लोकांनी कमेंटला सुरुवात करावी. के पंढरपूर अशी पंढरपूर परिसरातील लोकांनी कमेंटला सुरुवात करावी. एल मंगळवेढा अशी मंगळवेढा परिसरातील लोकांनी कमेंटला सुरुवात करावी. यम सांगोला अशी सांगोला परिसरातील लोकांनी कमेंटला सुरुवात करावी. एन औदुंबर अशी औदुंबर परिसरातील लोकांनी कमेंटला सुरुवात करावी. ओ नरसोबाची वाडी अशी नरसोबाची वाडी परिसरातील लोकांनी कमेंटला सुरुवात करावी. पी पट्टण कोडोली अशी पट्टण कोडोली परिसरातील लोकांनी कमेंटला सुरुवात करावी. क्यू कोशिरे अशी कोशिरे परिसरातील कोशिरे परिसरातील लोकांनी कमेंटला सुरुवात करावी. आर आदमापूर अशी आदमापूर परिसरातील लोकांनी कमेंटला सुरुवात करावी. यस गारगोटी अशी गारगोटी परिसरातील लोकांनी कमेंटला सुरुवात करावी. मग आपण जरी ह्या पंचक्रोशीतील किंवा पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर जे काही चतुर्दिशा किंवा उपदिशा आहेत, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य, अशा कुठल्याही भागातील पाच, पन्नास, शंभर किलोमीटरचे असाल तर कमेंटमध्ये परत एकदा सांगतो की आपल्याला कमेंट करताना सुरुवातीला कोड ए टू एस, त्याच्या पुढचं गावाचं नाव आणि त्याच्यानंतर मग आपलं गावाचं नाव, तालुका आणि जिल्हा लिहिणे आहे. सुरुवातीला परत एकदा A for Yavatmal, B for Mahurgad, C for Pusad, D for Umarkhed, E for Hingoli, F for Parbhani, G for Gangakhed, H for Parli Vaidyanath, I for Ambajogai, J for Latur, K for Pandharpur, L for Mangalvedha, M for Sangola, N for Audumbar, O for Narsobachiwadi, P for Pattankodoli, Q for Kushire, R for Admapur आणि एस फॉर गारगोटी परिसर अनुक्रमे.